नशेची हौस भागवण्यासाठी चोरल्या 12 दुचाकी, सराईत गुन्हेगार अटकेत. आपल्या नशेची हौस पूर्ण करण्यासाठी एका युवकाने तब्बल 12 दुचाकी चोरी केल्याची घटना छत्रपती संभाजीनगरात उघडकीस आली होती. जिल्ह्यातील शहर आणि ग्रामीण हद्दीतून मास्टर कीचा वापर करून दुचाकी चोरी करणाऱ्या सराईत गुन्हेगारास बेगमपुरा पोलिसांनी अटक केली आहे. अंबर उर्फ बाळू विठ्ठल देवकर असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव असून विविध कंपन्यांच्या एकूण 12 दुचाक्या त्याच्या ताब्यातून जप्त करण्यात आल्या आहेत. आरोपी विरुद्ध बेगमपुरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपीकडून आणखी काही दुचाकी चोरीच्या घटना उघडकीस येऊ शकतात. या संदर्भातील पुढील तपास पोलीस करत आहेत.
पोलीस स्टेशन पण असं घाटी लोकेशन त्याच्या कॉलेजच्या समोर, हॉस्टेलच्या समोर असं.
त्यांनी सातारा वेदांतनगरच्या हद्दीतून, रेल्वे स्टेशनच्या हद्दीतून, खुलताबाद, फुलंब्री इथूनही त्यांनी गाड्या चोरलेल्या आहे. मार्केटमधून मोस्टली तो गाड्या चोरी करतो.
हे त्याचा मोठं फक्त शाईन गाडी जास्त करून येतो.
जास्तीत जास्त गाड्या शाईनच दिसत आहेत त्याच्या.
पकडलेल्या गाड्यामध्ये किती गाड्यांची आपल्याकडे नोंद आहे चोरी गेलेली?
आता सध्या तरी आम्हाला बेगमपुरा, MIDC Waluj, Satara, Vedantnagar, MIDC CIDCO, Khultabad आणि फुलंब्री या भागातल्या गाड्यांची आम्हाला नोंद मिळालेली आहे. अजून त्याच्याकडे विचारपूस आम्ही करत आहोत. तर हळूहळू आम्हाला अजूनही गाड्या त्यांनी चोरलेल्या आहेत अशी तो कबुली देत आहे. तर लवकरच आपल्यासमोर माहिती उघड होईल. Thank you.
Loknayak news.